मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तो सत्या म्हणतो की आता मला जावं लागेल, पप्प्याला पप्प्या शेटला लवकर सोडावं लागेल असं तो बोलत असतो. आणि आता मंजू पण तिथे नसते. तेवढ्यात तिकडं जो पप्प्या आहे तो म्हणतो की कुणीच माझ्या कामाचं नाही आहे, कुणीच मला सोडवायला सुद्धा नाही आलं. अरे तो सत्या दादा तर जाऊ दे, पण तो बलमा तरी आला आहे का? त्या बलम्याला काय झालं काय माहिती, मला कोणीच नाही सोडणार वाटतं इथून असं म्हणतो. तेवढ्या तिथे सत्या आणि बलमंत येतात. तर आता लगेच बलमंत आल्यावरती जो सत्या आहे तो पप्प्या म्हणतो की तुम्ही इथं आणि बलमा शेट इतके दिवस काय झालं होतं यायला? हां, मला माहिती होतं माझं सत्यदादा मला सोडवणार आहे, मला दुसरं कोणी सोडो अगर न सोडो पण माझा सत्यदादा मला सोडवेल असं तो म्हणतो. आणि आता लगेच तो म्हणतो की खूप भारी झालं सत्यदादा तू मला सोडायला आलास. तर आता पप्प्या म्हणतो की काळजी करू नको सत्या, पप्प्या सत्या असं म्हणतो की काळजी करू नको पप्प्या, तू आता मी आलो ना इथे, त्यामुळं तू शांत राहा, निवल रिलॅक्स रिलॅक्स घे सगळं काही असं म्हणतो. आणि आता लगेच बाकीचे सगळे काही तिथे स सत्याला बसायला खुर्ची वगैरे देतात. म्हणतात सत्यदादा तुम्ही इथे आलात ना, आम्हाला खूप भारी वाटले. सत्यदादा तुमच्यासाठी काय चहा कॉफी पाणी वगैरे. तर सत्या म्हणतो मला काहीच नको आहे. तर आता लगेच ते म्हणतात की असं कसं, अहो आम्ही तुमच्या घरी आलो तर कटाची आमटी केली तुम्ही आमच्यासाठी, आम्हाला जीव घातला पोटभर आणि तुम्हाला आम्ही साधा नाश्ता पण नाही देऊ शकत का? तर सत्या म्हणतो की ठीक आहे, या समोसे वगैरे काहीतरी घेऊन ढोकळा बिकळा. तर आता ते म्हणतात ठीक आहे आणि ती आणायला जातात. तर इकडं जो पप्प्या आहे तो म्हणतो की सत्या मला कधी सोडणार आहे दादा तू? तर भारती मावशी त्यांना म्हणतो सत्या सोडा आता पप्प्याला, आता किती दिवस त्या पप्पा शेटला आतमध्ये ठेवणार आहे तुम्ही, सोडा त्याला बाहेर आणा असं म्हणतो. तर आता लगेच भारती मावशी म्हणतात सत्या आम्ही नाही करू शकत हे काम. तर सत्या म्हणतो की कशाला काळजी करताय, जे काय होईल ना ते मी बघून घेईल, तुम्ही काळजी करू नका भारती मावशी असं सत्या म्हणतो. आणि आता इकडं जी तिथली एक बाई असते ती भारती मावशीला म्हणत असते की काय हो भारती मावशी, ते बा मागाशी आले होते ते का असं म्हटले तो मंजू मॅडमला की ते असं का म्हणलेत की हे बघा ते असं का बरं म्हणले असतील की तुम्ही माझ्या मुलीसारखे आहेत. तर आता भारती मावशी म्हणतात अगं त्यांचं जुनं नातं आहे. आणि आता ब सत्य म्हणतो जा ना भारती मावशी सोडा ना त्याला. तर आता भारती मावशी जातात आणि पप्प्याला तिथून सोडतात बाहेर. तर इकडं जी मंजू आहे ती म्हणते पप्पा तुम्हाला एक सांगते मी, इथून पुढं सत्याचा विषय माझ्यासमोर अजिबात काढू नका, माझ्या डोक्यातून मी सत्याचा विषय काढून टाकला आहे, आता आमचं सत्याचं काही नातं नाही आहे आणि तुम्हाला जर काही बोलायचं असेल ना पप्पा माझी परमिशन वगैरे नका घेऊ, पण माझ्याजवळ सत्याविषयी काही बोलूच नका तुम्ही असं म्हणते. आणि आता जी मंजू आहे ती चित्रकारांना घरी सोडवायला जाते आणि घरी सोडून आल्यावरती आता इकडं जो पप्प्या आहे त्याला सत्या नाश्ता देत असतो, म्हणत असतो पप्प्या नाश्ता करून घेतो, आता खूप दिवस झाले भूक लागली असेल. पप्प्या म्हणतो हो ना सत्या दादा, आणि लगेच सत्या त्याला नाश्ता देतो द्यायला लागतो. तेवढं ते मंजू येते आणि सत्याचा हात पकडते आणि म्हणते की काय चाललंय हे, पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही हक्काचं, आणि काय रे काय चाललंय तुमच्या दोघांचं हे, काय करताय तुम्ही, आणि काय रे सत्या तुझा कायदा आहे का हा? आधे तुझा वायदा मोडायचा आहे मला. आणि वायदा पप्प्या कसं काय बाहेर आला? तर पप्प्या लगेच आतमध्ये जाऊन बसतो. सत्या म्हणतो की हे बघा, पप्प्या बाहेर येणार आहे, कारण की आता किती दिवस तुम्ही त्याला जेलमध्ये टाकणार आहे? आणि काय हो, तुम्ही त्याला कोर्टामध्ये कधी नेणार आहे ना हे सांगा आम्हाला. किती दिवस झाले त्याला फक्त जेलमध्ये टाकून ठेवलं, कोर्टात न्यायचा तुमचा काही विषयच नाही, काही बोलणं संबंधच नाही आहे अजून, तर काय चाललं आहे तुमचं एवढा दिवस असं म्हणतो. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की हे बघ, आम्ही बघू ना आमचंवालं. तेवढ्यात प आता बलमाला म्हणतो की बलमा बघ रे काय चाललं आहे नेमकं, आपल्या वकिलांना फोन कर. तर वकिलांना तो बलमा फोन करतो आणि आता फोन केल्यावरती ते वकील म्हणतात की बघा आज सुट्टी आहे, त्यामुळं आता आत काही होणार नाही तुमचे कागदपत्र. तर आता लगेच जो बलमा आहे तो सत्याला म्हणतो की काय करणार रे सत्या दादा, मला जे पाहिजे ते नमुने असेच भेटतात, मी तरी काय करू तूच सांग ना, असं म्हणतात. आणि आता लगेच असं म्हणल्यावरती लगेच आता बलपाप्या म्हणतो की मला माहिती होतं हे काहीच कामाचं नाही यार सत्यादा, मी तुला सांगितलं नाही काही कामाचा माणूसच नाही हा, तू कशाला ठेवलाय ना काय माहिती. आणि पप्प्या त्यांना बोलतो. तेवढा सत्या तो बाहेर यायला लागतो, पप्प्या परत आतमध्ये जाऊन बसतो. तर आता मंजू म्हणते की तुम्हाला सोडणार नाही मी कोणालाच, आणि हे बघा अजिबात तिथून बाहेर जायचं नाही, तुम्ही कायद्याचं बोलायचं आणि तुझा वायदा मोडायचा आहे मला सत्या, असं म्हणते. आणि मंजू त्याच्या तिच्या ऑफिसमध्ये जाऊन बसते. सत्या ब लगेच आता सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे मॅडम, तुम्हाला जर मा सत्या बल मला सोडायचं नसेल ना तसं सांगा मला, पप्प्या सोडायचं नसेल तर मला सांगा, मी बघतो मग पुढं काय करायचं आहे ते, तुम्ही काळजी करू नका, मग मी काय करेल ना मग कळेल तुम्हाला. मी पण इथेच आता ठाई मारून बसणार आहे, इथेच उठणारसुद्धा नाही, हलणारसुद्धा नाही जोपर्यंत पप्प्याला सोडत नाही, पप्प्याला घेऊनच मी आता बाहेर जाईल असं म्हणतात. तर आता लगेच बाकीचे हवालदार म्हणतात की सत्यदादा अधिकारी काय कधी येतील आणि जातील, पण आपल्याला इथंच थांबायचं आहे, आपण इथेच राहणार आहात, त्यामुळं आता आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. तर आता सत्या तिथेच बसून राहतो. तर आता मंजू आतमध्ये जाते आणि म्हणते की काय हो भारती मावशी गेला का नाही सत्यदादा? तर आता लगेच मग भारती मावशी म्हणतात नाही ना, तो तिथेच बसून राहिलेला आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की आता कधी जातो ना काय माहिती, अहो भारती मावशी पण मला घरी जायचं होतं. तर आता भारती मावशी म्हणतात जा ना मग तू कशाला काळजी करते. तर त्या मग ती म्हणते की हे बघा भारती मावशी तुम्ही आज नाईटची शिफ्ट घेताल का? भारती मावशी म्हणतात नाही, अगं तुला तर माहिती ना गं माझ्या घरी कसं आहे, मला अजून घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे, तुला माहीत नाही अगं संसार प्रपंच सगळं काही सांभाळणं कसं अवघड राहतं. तर आता मंजू म्हणते की हे बघा भारती मावशी तुमच्या घरचं टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या घरी डबा वगैरे पाठवून देते, तुम्ही फक्त नाईट शिफ्ट घ्या. तर आता मंजू असं म्हणल्यावर भारती मावशी म्हणतात ठीक आहे घेते मी नाईट शिफ्ट. आणि भारती मावशी तेच थांबतात. तर मंजू म्हणते की हे बघा मला अपडेट्स देत राहा, काय घडतं काय नाही काय झालं ते. तर भारती मावशी म्हणतात ठीक आहे. तर इकडं आता जी मंजूच्या रूममध्ये तो अमृताचा नवरा जातो आणि अमृताचा नवरा गेल्यावर अमृता त्याच्या मागे पळत जाते आणि म्हणते की अहो काय करताय तुम्ही, अहो दीदीच्या रूममध्ये कशासाठी आलाय तुम्ही, दीदीच्या रूममधून बाहेर या बरं तुम्ही. तर आता लगेच तो अमृतावर मारायला उरगळतो आणि म्हणतो की काय गं मी कुठं जाईल काय करेल, मी जावई या घरचा. तर आता अमृता म्हणते की जावई जरी असले ना तुम्ही या घरचा अहो तुमचे एवढे पण अधिकार नाही, तुम्ही घरात जाऊन कुठं शिरताल आणि काही करताल. तर आता तो म्हणतो की मी काही करेल, हो बाजूला चल. तेवढ्या तिथे आता मंजूच्या आई हे सगळं ऐकते, ती खूप घाबरून जाते आणि मंजू पण घरी येते. घरी आल्यावरती मंजू म्हणते की काय आई अशी दरवाजात का उभं राहिली आहे आणि काही झालं का? तर आता लगेच ती म्हणते की काही झालं नाही गं, असंच उभं राहिले तुझी वाट बघत, तुला खूप उशीर झाला का जायला? तर मंजू म्हणते की हो ना गं आई, मला आज खूप उशीर झाला आहे घरी यायला, असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की घरात काय आरडाओरडा चालला आहे. आणि घरात येऊन बघते तर अमृताच नवरा अमृताला म्हणत असतो की काय गं अमृता, तुला एकदा मेवणीबाईची काही कपाट बिपाट उचकायची काही गरज नव्हती, कशाला मेवणीबाईचं कपाट वगैरे उचकलं? अगं मी तुला लागत होते पैसे तर मी दिले असते ना, कशाला मेवणीबाईचे कपाट उचकत बसले? तर मंजू येते म्हणते की काय झालं अमरू? तर अमृता म्हणते की काही नाही अगं दिदे. तर आता लगेच तो अमृताच नवरा सगळं सांगतो. तर मंजू म्हणते की काय आहे सगळं अमृता? तर आता मंजूची आई म्हणते की अगं मंजू तू काळजी करू नको, मीच अमृताला हे सगळं सांगितलं होतं करायला, मीच तिला म्हणले होते की हे बघ अमृता पैसे आण, घरात किराणा नाही आहे, किराणा भरायचा आहे त्यामुळं. तर ब मंजू म्हणते ठीक आहे, तुम्ही खरंच कशा आहे ना, तो आपलं घरावानी धरता, कुणी म्हणा मी लय खरंच कडक आहे की काय. अहो घ्या ना मग पैसे वगैरे, कशाला तुम्ही चिंगूटवाणी करताय, घ्या तिथं पैसे वगैरे आहेत सगळे, पैसे वगैरे घ्या आणि आणा किराणा काय आणायचं आहे ते, असं म्हणते. आणि आता त्यांना पैसे वगैरे देते. तर आता लगेच इकडं मंजू परत आता पोलीस स्टेशनला फोन करते. सत्या म्हणतो की आपल्याला जेवायला पार्सल बोलवायचं का सगळ्यांना, कशाला कुठून हे करता तुम्ही? तर आता सत्या म्हणतो की कोणाला काय बोलवायचं सांगा फक्त. तर भारती मावशीला इकडं मंजू कॉल करते आणि म्हणते की काय हो भारती मावशी, गेला का सत्या? तर मं भारती मावशी म्हणतात नाही ना गं, तो जात पण नाही इथून, आता काय करायचं? तर आता लगेच भारती मावशी असं म्हणल्यावरती मंजू म्हणते तुम्ही जेवणं केले का? भारती मावशी म्हणतात नाही का, आता काहीतरी बोलू ना. तर मंजू म्हणते की बाहेरून काही बोलू नका, मी तुमच्यासाठी काहीतरी पाठवून देते, तुम्ही तिथं जेवण करा. तर मंजू त्या मंजू किचनमध्ये ते म्हणते की आई बाजूला आता मला स्वयंपाक करायचा आहे, पोलीस स्टेशनमध्ये पण डबा द्यायचा आहे असं म्हणते. आणि आता असं म्हणल्यावरती आता लगेच मंजू म्हणते की ठीक आहे, तो मंजूच्या आईला बळच त्यातून काढून देतात. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.